सगळ्यांना हाच प्रश्न असणार की आता फराळ आम्हाला बनवायचा आहे. काही अशा फराळामधल्या अगदी क्विक तुला टिप्स द्यायच्या असतील की बाबा त्याच्याने फराळामधल्या ज्या चुका होतात त्या होणार नाहीत, तर काय तू देशील?
निगुतीने करा.
अच्छा.
<laughs> सगळ्यात पहिले घाई गडबडीत करायची ही गोष्ट नाही.
<laughs> येस.
फराळ ही अशी गोष्ट आहे ना दिवाळीचा, की त्याला वेळ द्यावा लागतो.
हं.
असं ऑन the go नाही होणारी गोष्ट.
हं, हं, हं.
त्याला नियोजन लागतं, त्याला वेळ द्यावा लागतो, त्याला प्लॅनिंग लागतं, पूर्वतयारी लागते.
हं.
तर हे सगळं लक्षात ठेवून ते करा.
हं.
ते करायचं का नाही हाही विचार करा. कारण आता आजकाल गृहिणी असो, गृहिणींचे पण चॅलेंजेस वेगळे आहेत, ऑन अनादर लेवल आहे आणि वर्किंग असाल तर त्यांचेही चॅलेंजेस ऑन अनादर लेवल आहे.
खरंय.
त्यामुळे कुठलाच गिल्ट नका मानू, की जर फराळ करायला वेळ नसेल मिळत काही कारणास्तव, तर पहिली गोष्ट गिल्ट नका मानू. आनंदाने दिवाळी साजरी करा. दुसरी गोष्ट करायचंच असेल तर वास्तववादी राहा, की मला करायचं आहे, आनंद आहे. चला फराळाचे 7 पदार्थ आहेत, 3 तरी मी करू शकते.
करू शकतो.
बेसन लाडू आहे, बेसिक शंकरपाळी आहे, चकली चिवडा हे करू शकते.
हं, हं, हं.
पण त्याचंही नियोजन लागतं. आणखी पुढची गोष्ट म्हणजे ओव्हर कॉन्फिडन्समध्ये नका जाऊ. म्हणजे आता कितीही तुम्ही सुगरण असाल, पण शंकरपाळी जर तळायला घेत असाल तर एक छोटूसा तुकडा तेलात टाकून बघा, तो नीट तळला जातोय ना, तो विरघळत नाही ना, तो सुटत नाही ना. कारण एवढी मोठं बॅच टाकून ते अख्खं तेलात सुटण्यापेक्षा आधीच एक टेस्ट टेस्ट केलेली कधीही चांगलं.
चांगलं.
मग ती शंकरपाळी असो, चकली असो किंवा करंजी असो, पुडाची करंजी असो, की एक छोटीशी टेस्ट घ्या.
हं.
तेलात ते विरघळत नाही ना, नाही विरघळलं की मग बिनधास्त सुरू करा.
हं. हं. खरंय, खरंय.
<laughs>